नमस्कार, मी विक्रांत शंके, Maharashtra Jivan News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नुकत्याच विधानसभा निवडणुका होऊन गेलेल्या आहेत आणि या विधानसभामध्ये प्रचाराची एक रणधुमाळी महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. त्यासोबतच अनेक विकासाचे मुद्दे होते, स्थानिक प्रशासनाचे मुद्दे होते आणि पॅरलली मराठा समाजाला आरक्षण देण्याचा मुद्दा सुद्धा मागच्या दोन तीन वर्षापासून प्रचंड चर्चेमध्ये राहिला. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर लिंगायत धर्माला स्वतंत्र मान्यता देण्याचा एक मुद्दा अंडररेटेड राहिल्याचं समोर येते आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर म्हणजे महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्या विधानसभाच्या निवडणुकांवर जे जे आमदारकीच्या पदासाठी उमेदवार उभे राहिले होते, अपक्ष असतील किंवा वेगळ्या पक्षाकडून असतील, महायुती महाविकास आघाडी यांच्यापैकी एकाही आमदाराने लिंगायत धर्माला स्वतंत्र मान्यता द्या द्यावी यासाठी आवाज मी विधानसभेमध्ये उठवेन किंवा अशा प्रकारचं कोणतंही विधान केले नसल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत शिवलिंग गुज्जर सर आहेत. शिवलिंग गुज्जर हे गेली वीस पंचवीस वर्ष झालं पुरोगामी चळवळीमध्ये आणि विविध प्रागतिक चळवळींमध्ये काम करतात. ते सर आपल्यासोबत आहेत. सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला हाच आहे की कुठल्याही प्रकारच्या आमदारांनी त्या ठिकाणी भूमिका नाही घेतली किंवा लिंगायत धर्माला स्वतंत्र मान्यता द्यावी. मुळापासून हा प्रश्न करतो की लिंगायत धर्माला स्वतंत्र मान्यतेची खरंच गरज आहे का आणि स्वतंत्र धर्म म्हणून ओळख निर्माण होण्यासाठीचे काय निकष आहेत, काय वाटतं तुम्हाला या सगळ्या पार्श्वभूमीवर?
सर्वप्रथम विक्रांतजी, आपल्याला पाहता येईल, स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशकालीन
हम्म
जनगणनेमध्ये लिंगायत स्वतंत्र धर्माची मान्यता होती, जे एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत लिंगायत स्वतंत्र धर्म हा राजकीय पटलावर होता.
हम्म बर,
परंतु स्वातंत्र्योत्तर काळात लिंगायत स्वतंत्र धर्माचे हिंदूकरण करण्यात आलं आणि तो लिंगायत स्वतंत्र धर्म काढून घेतला, संपुष्टात आणलेला आहे.
संपुष्टात आलाय थोडक्यामध्ये. अच्छा, हा.
मुळामध्ये लिंगायत स्वतंत्र धर्म का आहे आणि त्याची स्वतंत्र हे व्हायला का पाहिजे, त्याचं कारण असं आहे की बाराव्या शतकामध्ये जगज्योती मात्रा महात्मा बसवण्णा यांनी समग्र शूद्रातिशूद्र आणि शोषित कुपोषित लोकांना बरोबर घेऊन त्यांनी एक जीवन प्रणाली तयार केली होती आणि त्या जीवन प्रणालीला लिंगायत जीवन प्रणाली असं म्हटलं जातं.
हम्म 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 हम्म
लिंगायतामध्ये तीनशे पन्नास पोटजाती आहेत.
अच्छा, म्हणजे एक वे ऑफ लाईफ त्या ठिकाणी बसवानांच्या माध्यमातून त्यांनी दिला होता लिंगायत धर्माच्या अनुषंगाने.
हो
आणि आपण पोटजातीबद्दल बोलला.
हो हो
अच्छा, काय पोटजातीचं काय त्यामध्ये?
नाही नाही एकूण कायक जाती पोट पहिलं कसं राहायचं की या देशामध्ये कायक म्हणजे तुम्ही जे कष्ट करता, काम करता, त्या कामानुसार तुमची जात पडली जायची.
हम्म बर.
अशा कायक जाती तीनशे पन्नास कायक जाती या समूहाला अटॅच झालेल्या आहेत.
हम्म
म्हणजे लिंगायत हा स्वतंत्र विचार आहे आणि हा पूर्णपणे अवैदिक विचार आहे.
हम्म हम्म बरं, लिंगायत समाजा लिंगायत धर्माला आपण म्हणूयात एक स्वतंत्र दर्जा दिल्याच्या नंतर हे अधिकृतरित्या व्हायला हवं असं तुमचं म्हणणं आहे.
हां हां हो.
काय फायदे होतील धर्म म्हणून याच्या वाटचालीमध्ये, याच्या प्रगतीकडे वाटचाल होणार आहे का फक्त हा एक अस्मितेचा मुद्दा म्हणून राहील, काय वाटतं तुम्हाला?
आपण आता पाहतोय देशामध्ये जैन समाज फक्त सहा टक्के आहे आणि साठ टक्के पूर्ण बिझनेस जैन समाजाच्या हातात आहे.
अच्छा. हम्म
मायनॉरिटी स्टेटसचा त्यांना फायदा घेतात, त्याप्रमाणे लिंगायतांना पण मायनॉरिटी स्टेटसचा फायदा मिळाला पाहिजे.
हम्म हम्म बर.
म्हणजेच मायनॉरिटी स्टेटस हे जे अल्पसंख्याक त्याचे कायदे वेगळे आहेत, त्याचे फायदे आहेत, ते फायदे पूर्ण लिंगायतांना मिळाले पाहिजेत, हा आमचा मूळ उद्देश आहे.
हम्म हम्म हम्म. बरं, लोकप्रतिनिधींची जी उदासीनता आहे ते कायदेमंडळामध्ये लिंगायत धर्माला स्वतंत्र मान्यता मिळावी म्हणून प्रश्न विचारण्याच्या पाठीमागे असेल किंवा लोकांमध्ये जात असताना एक मुद्दे म्हणून समोर ठेवण्याचा भाग असेल, ही उदासीनता काय?
हम्म. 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 हां. मुळात जे लोक लिंगायताचं प्रतिनिधित्व करतात, हां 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 ज्यांना लिंगायताचे मतं घ्यायचे आणि लिंगायताचं प्रतिनिधित्व करतात ते स्वतः लिंगायत आहेत का, हा पाहिजे.
लिंगायताचे मत तर ते घेतात म्हणजे हे दिसतं. हम्म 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 आता हा
कारण लिंगायत स्वतंत्र धर्म आहे, लिंगायताचे आचार विचार जन्मापासून मृत्यूपर्यंत वेगळे आहेत.
हम्म हम्म
परंतु कुठंतरी रूढी परंपरेच्या आहारी जाऊन वैदिकांच्या नादी लागून स्वतंत्र धर्मातील लोकांची आचरण व्यवस्था फार बर्बाद झालेली आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळं अगोदर त्यांचं शुद्धीकरण करणं गरजेचं आहे.
हम्म
समाजाला मूळ विचारच माहीत नाहीत तर त्यांना आपण लिंगायत कसं म्हणायचं, हा प्रश्न आहे.
नक्कीच आपण हा वैदिक आणि अवैदिकाचा विचार संघर्ष मांडलाय, तर त्या अनुषंगाने मी त्या मुद्द्याकडे येतोच.
हो हो
बघा, मागं विधानसभा निवडणुका झाल्या एक दोन दिवसांपूर्वी आणि यावेळेस महाविकास आघाडी महायुती या दोन आघाड्या एकमेकांच्या समोर होत्या.
हो
ज्यावेळेस त्यांच्या नेत्यांचे स्टेटमेंट ऐकले आपण, स्थानिक आमदार अमित देशमुख यांच्या स्टेटमेंटचा संदर्भ मी तुम्हाला देतो.
हो
त्यांनी म्हटले की हा एका विचारधारेचा संघर्ष आहे.
हम्म.
तर काँग्रेस एकीकडे म्हणते की हा विचारधारेचा संघर्ष आहे, महायुती सुद्धा कुठेतरी हिंदुत्वाचा विचार विचारधारेचा संघर्ष म्हणते. तर या दोन्ही विचारधारांच्या संघर्षाकडे आणि राजकारणाकडे तुम्ही कसं पाहता?
मुळामध्ये आता हा जो संघर्ष आहे,
हम्म
आता जे महायुती आहे किंवा भाजप शासित प्रदेश आहेत त्यांना देशातलं संविधान संपवायचं आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं काम चालू केलेलं आहे.
अच्छा. बर.
मला सांगा, देशातले मुस्लिम बांधव या देशाचे नागरिक नाहीत का?
हम्म हम्म हम्म
मग निवडणूक जवळ आली की हिंदू मुस्लिम का करायचं?
हम्म
ते नागरिक नाहीत का? त्यांच्या नागरिकत्वावर तुम्ही जर प्रश्नचिन्ह उभं करत असाल तर तुम्ही राजकर्ते कसले?
हम्म हम्म. बरं, मग भाजप भाजपला एक त्यांच्यावर आरोप केला जातो की हिंदू मतांचं ध्रुवीकरण सातत्यानं भाजप करतं, पण एकीकडे काँग्रेस सुद्धा मागची सत्तर वर्ष झालं मुस्लिम मतांचं तुष्टीकरण करत असताना दिसते.
हां,
मग काँग्रेसनीच ही सुरुवात केली असं म्हणायला वाव आहे, त्याकडे तुम्ही कसं पाहता, काय वाटतं?
असू शकतं ना. काँग्रेसनं सुरुवात केली आणि त्याचा कळस भाजप काढत असेल, पण देशामध्ये डाव्या विचारसरणीचे बरेच राष्ट्र आहेत की जिथं नागरिकाला नागरिक म्हणूनच पाहिलं जाते.
हम्म.
तुम्ही पश्चिम बंगालमध्ये पहा, तामिळनाडूमध्ये पहा, केरळमध्ये पहा.
मग तुम्हाला काय वाटतं या पार्श्वभूमीवर कोणत्या विचारधारेचा संघर्ष यशस्वी होताना दिसतोय? लोक कोणती आयडिओलॉजी ऍक्सेप्ट करतायत?
मुळामध्ये नागरिकाला स्वतःच्या हक्काबद्दल जागृत होणं काळाची गरज आहे.
हम्म.
त्याचबरोबर संविधानिक अधिकार आहेत, संविधानानुसार देश चालतो. त्याच्यामुळं सर्वात देशातील सर्व बांधवांना, समाज बांधवांना संविधानाचा अभ्यास असणं गरजेचं आहे. आणि दुर्दैव असं आहे की देशातील शिक्षण पद्धतीतून सध्या नागरिकशास्त्र, इतिहास, संविधान गायब होत चाललंय. ही शोकांतिका आहे देशाची.
म्हणजे हळूहळू लोक प्रागतिक विचारसरणीच स्वीकारतील असं तुम्हाला म्हणायचं.
बिलकुल.
ठीक आहे, आपण लातूरच्या स्थानिक राजकारणाकडे येऊया की लातूरचं जे राजकारण आहे त्याच्या तपशिलामध्ये मी जात नाही, पण ते अस्थिर झालंय का? विकासाचे मुद्दे, प्रशासकीय विकास असेल किंवा पायाभूत सोयीसुविधा असतील, आरोग्याची व्यवस्था, शिक्षण व्यवस्था, हे सगळे मुद्दे कुठेतरी बाजूला पडून फक्त एका उमेदवारांनी दुसऱ्या उमेदवारावर टीका करायची आणि बाकीचे जे त्यांचे कार्यकर्ते, तथाकथित कार्यकर्ते आहेत त्यांनी त्याचा आनंद घ्यायचा, सोशल मीडियावर तशा प्रकारच्या पोस्ट फॉरवर्ड करायचा, इतक्यापर्यंत लातूरचं राजकारण मर्यादित राहिलंय का? काय वाटतंय याकडे कसं पाहता तुम्ही?
मुळात लातूरच्या राजकारणामध्ये खूप ठिसाळपणा आलेला आहे. मला मला वाटतंय की जे काही राजकारणात चालू आहे की बाबा पर्टिक्युलर धर्माचं ध्रुवीकरण करून, जातीयवाद तयार करून मताचे ध्रुवीकरण करण्यासाठी वेगवेगळे विचारसरणी.
हम्म.
मला सांगा, नागरिक म्हणून तुम्ही नागरिकापुढे जाणं, लिंगायत आहेत, आपली प्रतिष्ठा, धर्माची काय आली प्रतिष्ठा, तुम्ही स्वतःचं काम दाखवा, कामावरून मागा, मतं मागा ना.
हम्म. हम्म, हम्म,
उद्या समजा एखाद्या लिंगायत उमेदवाराचा पराभव झाला तर तो काय पूर्ण समाजाचा पराभव आहे का?
हम्म, हम्म.
अजिबात नाही, तो त्याचा वैयक्तिक पराभव असेल.
अच्छा. हम्म, हम्म.
उद्या समजा मराठा मतावर एखादा उमेदवार निवडून लढ निवडणूक लढवत असेल आणि तो पडला, तो तर संपूर्ण मराठा समाजाचा पराभव आहे का?
म्हणजे लातूरच्या राजकारणामध्ये धर्माच्या जाती जातीच्या नावावर मत मागण्याची प्रवृत्ती वाढते असं वाटतंय का तुम्हाला?
बिलकुल हे चुकीचं आहे आणि हे देशाच्या लोकशाहीसाठी घातक आहे.
बरं, आपण आम आदमी पक्षामध्ये सक्रिय आहात आणि मग या विधानसभेला आम आदमी पक्षाने निवडणूक लढवलेली नाही, त्या ठिकाणी त्यांनी मतविभाजनाचा सिद्धांत सांगितला. म्हणजे त्यांना वाटते की वोट स्प्लिट होतील आणि कुठले तरी तिसरी आघाडी, तिसरा पक्ष त्यांच्या विरोधातला निवडून येईल असं वाटतंय.
हम्म.
तर ही जी त्यांनी हा जो काही स्टँड त्यांनी घेतलाय आम आदमी पक्षाच्या लोकांनी, तो बरोबर आहे का?
हो,
कारण याला धरून एक असा प्रश्न येतो की मागची दहा पंधरा वर्ष झालं तुमच्यासारखे कार्यकर्ते असतील किंवा असंख्य लोक हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये येण्यासाठी धडपडत आहेत, हा त्यांच्यावर अन्याय नाही का? या भूमिकेकडे कसं पाहता तुम्ही आम आदमी पक्षाच्या?
मुळामध्ये आम आदमी पार्टीने ज्या ज्या ठिकाणी निवडणूक लढवल्या आतापर्यंत, एकतर स्वबळावर निवडून येत असेल त्या ठिकाणी निवड निवड निवडणूक लढवणं ठीक आहे, पण समजा आपल्या समविचारी धर्मनिरपेक्ष पक्षांचे मतं खाऊन जात्यंध पक्षांना फायदा होत असेल तर निवडणुकीतून माघार घेणं कधीही चांगलं.
हम्म. हम्म, हम्म. पण एक आपण राज्य स्तरावरच्या राजकीय कॅनव्हासवर पाहिलं तरी कुठेतरी लागू होतं, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत जरी पाहिलं तर तिथं सुद्धा इलेक्ट्रोल पॉलिटिक्सच्या रोलमध्ये आम आदमी पक्ष येत नाही, म्हणजे त्याही निवडणुका ते लढवत नाहीत. म्हणजे आम्ही निवडणुकाच लढवायच्या नाहीत महाराष्ट्रामध्ये असं काही ठरवलंय का पक्षानं?
नाही नाही असं ठरवलं नाही असं म्हणता येणार नाही, परंतु ऐन वेळेला आता तुम्ही पाहताय की आमचे पक्षाचे सर्वे सर्व अरविंदजी केजरीवाल आत्ताच जेलमधून बाहेर आलेले आहेत आणि त्यांना थोडासा स्टँड आणि याबद्दल माहिती घेण्यासाठी वेळ लागला असेल कदाचित.
हम्म. अच्छा.
आणि महाराष्ट्रामध्ये सध्या पुरोगामी चळवळीचे आणि पुरोगामी पक्ष भरपूर असल्यामुळं आम आदमीला तेवढा स्कोप मिळेल असं त्यांना वाटलं नसावं, म्हणून त्यांनी माघार घेतली असेल.
हम्म. तर या ठिकाणी इथले नागरिक जोपर्यंत आपल्या पायाभूत सोयीसुविधा असतील किंवा आपले नागरिक हक्काचे प्रश्न असतील त्या प्रश्नांबद्दल जागरूक होणार नाहीत तोपर्यंत जातीच्या आणि धर्माच्या नावावर मतं मागण्याची प्रवृत्ती बदलणार नाही आणि अनुषंगाने त्याचा फटका हा येणाऱ्या पिढ्यांना बसेल अशा प्रकारचं एक भाष्य या ठिकाणी शिवलिंग गुज्जर हे करताना दिसतात. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह Maharashtra Jivan News साठी लातूर.